आपण ज्यांना ऐकण्यासाठी, भेटण्यासाठी उत्सुक आहोत असे आजच्या सभेचे मुख्य आकर्षक आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब, जे काही क्षणामध्ये आपल्यामध्ये येणार आहेत. मंचावर उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे उपाध्यक्ष गोविंद दळवी सर, मंचावर उपस्थित पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष रवी पंडितजी, मंचावर उपस्थित पक्षाचे व बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, आताच जे पुढच्या सभेसाठी गेलेले आहेत तसे तालुकाध्यक्ष विनायक गजभारेजी, मंचावर उपस्थित केशव कांबळेजी आणि विष्णुपुरी या गावातील सर्व बहादर ज्येष्ठ बंधूंनो, मित्रांनो आणि माझ्या मायमाऊलींनो, मी सगळ्यांना क्रांतिकारी सलाम करतो, क्रांतिकारी जय भीम करतो. जय भीम. विष्णुपुरी हे नांदेड जिल्ह्यामधला एकमेव असा गाव आहे ज्याला दोन मोठ्या कारणासाठी ओळखले जाते. विष्णुपुरी म्हणलं, विष्णुनगर म्हणलं तर पाण्याचं डॅम, विष्णुपुरी डॅम म्हणजे गोदावरी नदीचं पाणी अळवून साठवून फिल्टर करून पुरवठा करणारी यंत्रणा, गोदावरीचं पाणी अळवून साठवून फेकणारी जागा, त्याला म्हणतात विष्णुपुरी डॅम. आणि विष्णुपुरी म्हणल्यावर हल्ली विष्णुपुरीचा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा रुग्णालय. नांदेडमध्ये कोणाला म्हणलं कुठे चालला? विष्णुपुरीच्या दवाखान्यात चाललो. कुठे चालला? तर ते विष्णुपुरीच्या सरकारी दवाखान्यात चाललो. आता मला सांगा, विष्णुपुरीच्या नावानं डॅम प्रसिद्ध आहे, विष्णुपुरीच्या नावानं दवाखाना प्रसिद्ध आहे, तुमच्या इथं पाण्याचे आणि आरोग्याचे सगळे प्रश्न सुटलेत का? सुटले का? ज्या विष्णुपुरीच्या नावानं अर्ध्याहून जास्त नांदेड जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करण्याचं स्वप्न दाखवलं, त्या विष्णुपुरीच्या डॅममधून विष्णुपुरीच्याच नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न आजपर्यंत सुटलेला नाही. ज्या विष्णुपुरीच्या नावानं मराठवाड्यातलं, नांदेड जिल्ह्यातलं नावाजलेलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं रुग्णालय आहे, कुठं मी नांदेडच्या काना कोपऱ्यात कोणाला विचारलं, कुठे दाखवलं, विष्णुपुरीच्या दवाखान्यात गेले. इतका मोठा दवाखाना असूनही विष्णुपुरी गावातल्या लोकांचे आरोग्याचे प्रश्न सुटले का? औषध गोळ्या मोफत भेटतात का? इलाज मिलाज होतोय का? जर आमच्या पाण्याचा आरोग्याचाच प्रश्न सुटला नाही तर मला सांगा, विष्णुपुरीचा तरी विकास झाला का? प्रस्तावना करताना आदरणीय साहेब बोलले, आदरणीय साहेब म्हणले की विष्णुपुरीला आमदारकी भेटली. आता विष्णुपुरीला आमदारकी भेटल्यानंतरही पाण्याचा दवाखान्याचा सोडा, स्मशान घाटाचा प्रश्न सुटला का? स्मशानभूमीचा प्रश्न सुटला का? मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानचा प्रश्न सुटला का? ईदगाचा प्रश्न सुटला का? मग आमदारकी भेटून जर छोटे छोटे प्रश्न सुटले नाही तर त्या आमदारकीला काही लाज आहे का? काही लाज आहे का त्या आमदारकीला? इथं दिव्याखाली अंधार ऐकलं होतं, पण अख्खा दिवस अंधार आहे. त्यामुळे माणूस चांगला आहे. हो, चांगला असून काय करता? जर कोणी माणूस चांगला आहे, त्याला कार चालवता येत नाही तर ड्रायव्हर म्हणून नोकरी देता का? माणूस लई चांगला आहे हो, पण त्याला कारच चालवता येत नसेल तर कोणीतरी आपल्या कारचा ड्रायव्हर म्हणून ठेवणार आहे का त्याला? आणि ज्याला कार चालवता येत नाही तो माणूस चांगलाही असला आणि त्याला कार चालवायला दिली तर कार चालवणार की ठोकणार? ठोकणार. कार चालवणार की ऍक्सिडेंट करणार? असंच ऍक्सिडेंट या अण्णानं केलेला आहे. आमदारकी भेटून बी काही कल्याण नाही. कल्याण झालं तर फक्त सगळे सोयरे, तेही घरातले, घराच्या बाहेर कोणालाही न्याय नाही. बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबांचा हार्दिक हार्दिक मंगलमय स्वागत.
वंचित बहुजन आघाडीचा भीमराव आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो, भीमराव आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा फारूक सर तुम आगे बढ़ो, भीमराव आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो. या विष्णुपुरी
भाऊ ते खुर्ची मागं घे, इकडं घे, अजून इकडं घे, ते मागं स्पेस सोड.
या ठिकाणी कार्यकर्त्यांना विनंती आहे की साहेबांना विहारामध्ये जाऊन महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करायचं आहे. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे या ठिकाणी जिल्हाध्यक्ष पी एम जी वाघमारे साहेब, त्याचबरोबर महिला जिल्हाध्यक्ष रेखाताई पंडित आणि सर्व समता सैनिक दलाचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी साहेबांचं आगमन या विष्णुपुरी नगरीमध्ये झालेलं आहे. तेव्हा या ठिकाणी धम्मगुरु पया बोधीजी थेरो आणि या ठिकाणी या ठिकाणी महाराष्ट्राचे नेते आदरणीय प्राध्यापक सुरेशजी या ठिकाणी या ठिकाणी सरांचं भाषण कंटिन्यू होणार आहे. तेव्हा भीमरावजी आंबेडकर सरांना विनंती आहे की आपण महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे नेते आदरणीय प्राध्यापक सुरेशजी शेळके सर यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. तेव्हा महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहूजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, सावित्रीबाई माई फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा. या ठिकाणी आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब आपल्या आदर्शांची या ठिकाणी पूजा करत आहेत. या ठिकाणी नांदेड दक्षिणचे उमेदवार आदरणीय फारूक अहमद सर आपल्या पुढे यानंतर आपलं राहिलेलं भाषण या ठिकाणी तुमच्या समोर संबोधित करणार आहेत. तेव्हा सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण या विचार मंचावर उपस्थित राहायचं आहे.
या ठिकाणी आपल्या आदर्शांची पुष्पपूजा, धूपपूजा होत आहे. सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेबांचं आगमन या विष्णुपुरी मधील नागरिकांच्या आग्रहास्तव आंबेडकरी घराण्यातील एक सदस्य या ठिकाणी त्यांना त्यांची अशी मागणी होती. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ती मागणी या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. त्यांच्या प्रतिसादाला आम्ही या ठिकाणी प्रतिसाद देऊन या ठिकाणी आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तेव्हा त्यांना साहेबांना विनंती आहे की आपण मंचावर या ठिकाणी विराजमान व्हायचं आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे आदरणीय सुरेशजी शेळके साहेब यांची उपस्थिती या ठिकाणी झाली. सरांना विनंती आहे की आपण राहिलेलं आपलं भाषण या ठिकाणी चालू करावं.
मी अवघ्या दोन मिनिटांमध्ये आपलं भाषण समाप्त करतो. सगळ्यात आधी आपल्या सगळ्यांच्या वतीने, विष्णुपुरीच्या वतीने, नांदेड दक्षिणच्या वतीने, नांदेड जिल्ह्याच्या वतीने मी आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेबांचा नांदेड नगरीमध्ये मंगलमय स्वागत करतो, हार्दिक स्वागत करतो. साहेबांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं मानाचा जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
सर सर
मित्रांनो, आता आपण बोलत होतो की या नांदेडच्या राजकारणाला विकासाची काही जोड नाही, पाणी आरोग्य तर सोडा, उद्योग नाही, रोजगार नाही, दर्जेदार शिक्षण नाही. राजकारणी लोकांनी स्वतःच्या घराण्यातल्या शाळा, कॉलेजेस, संस्थानं सुरू केली आणि फक्त पैसे कमवण्याचं माध्यम बनवलं. शिक्षण सम्राट झाले, जनसामान्यांना तिथं काहीच काम नाही. आज जर कोणाला त्यांच्या कॉलेजामध्ये शिक्षण घ्यायचं असेल तर भरमसाठ डोनेशन आणि पैसा द्यावा लागतो. मित्रांनो, आज तुमच्या समोर खूप मोठं वळण आलेलं आहे.
त्याला काढा की बाहेर.
विष्णुपुरी सह नांदेड दक्षिण सह नांदेड जिल्ह्याच्या राजकारणाला एक वळण द्यावं लागणार आहे.
ए भैया, खाली बस, खुर्ची घे.
नांदेड जिल्ह्याच्या राजकारणाला ताजंपण द्यावं लागणार आहे. मी तुम्हाला फक्त एक प्रश्न विचारतो. आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये दोन दोन निवडणुका सुरू आहेत. एक नांदेडची विधानसभेच्या निवडणूक आहे, त्यासोबत लोकसभेची पण निवडणूक आहे.
आपल्याला दोन दोन उमेदवारांना मतदान करायचं आहे.
अरमान आलाय.
प्रत्येक उमेदवाराला दोन दोन मतदान करायचं आहे. आता या निवडणुकांमध्ये स्वतःला सेक्युलर म्हणणाऱ्या, आपल्याला भाजपची भीती दाखवणाऱ्या, शिवसेना भाजप येईल म्हणून आपल्याला घाबरगुंडी सोडणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या विधानसभेचा उमेदवार कोण?
हे करा, मी काढतो.
विधानसभेचा उमेदवार कोण आहे? नाव माहित आहे का माय माऊलींनो? विधानसभेला कोण उमेदवार आहे? कोण आहे? मोहन मारोतराव हंबर्डे हे विधानसभेचे काँग्रेसचे उमेदवार आहेत. आदरणीय भीमरावजी साहेब, कमालीचं समीकरण आहे आमच्या नांदेडला. काँग्रेसचा उमेदवार मोहन मारोतराव हंबर्डे आणि पोटनिवडणुकीतल्या लोकसभेचा भाजपचा उमेदवार संतोष मारोतराव हंबर्डे. मोहन मारोतराव हंबर्डे काँग्रेसकडून उभे आहेत आणि संतोष मारोतराव हंबर्डे भाजपकडून लोकसभेत लढत आहे. एकाच घरातून पंजा आणि त्याच घरातून कमळ. वारवा किती चिखल आहे मग, पंजाच्या खालून कमळ उगवायला किती चिखल आहे तिथं. आणि हे चिखल इमानदारीचे नाही आहे, सत्तेचा आहे, बेमानीचा आहे. आता माझा सोपा प्रश्न आहे, नांदेडमध्ये वीस तारखेला आपल्या इथं मतदान होणार आहे. वीस तारखेला मतदान करायला जेव्हा संतोष हंबर्डे रूम मध्ये जातील, मतदान केंद्रामध्ये जातील, तर आधी पहिली मशीन ठेवलेली आहे लोकसभेची. पहिली मशीन लोकसभेची पांढऱ्या रंगाचा कागद आहे. संतोषराव लोकसभेचे उमेदवार असल्यामुळे आधी जातील, स्वतःचं नाव शोधतील आणि आपल्या नावासमोरील बटन दाबून स्वतःला मतदान करतील. पण तिथेच बाजूला दुसऱ्या टेबलवर विधानसभेची मशीन ठेवलेली आहे. आता दुसरं मतदान करायला दुसऱ्या टेबलवर जातील आणि त्या टेबलवर ठेवलेली मशीन गुलाबी कलरची आहे. कोणत्या रंगाची आहे? गुलाबी. विधानसभेची मशीन गुलाबी रंगाची आहे. आता गुलाबी रंगाच्या मशीनवर गेल्यानंतर संतोष मारोतराव हंबर्डे त्याच्यावर जे बघतील तर एक तर त्यांच्या पक्षाच्या आघाडीच्या उमेदवाराचं नाव आहे.
ते त्याला स्वतःच्या पक्षाच्या आघाडीच्या उमेदवाराला मतदान करतील की आपल्या छोट्या सख्या भावाच्या निशाणीचं बटन दाबतील? दोन पैकी एकच बटन दाबतील ना. हेच मोहनराव काय करतील? विधानसभेच्या मशीनला स्वतःच्या नावावर मोहनराव मारुतराव हंबर्डेचं बटन दाबतील, पण लोकसभेच्या मशीनवर गेल्यावर त्यांच्या स्वतःच्या पक्षाच्या उमेदवाराच्या नावाचं बटन दाबतील की सख्या भावाच्या नावाचं बटन दाबतील? स्वतःच्या भावाचं बटन दाबला तर पक्षाला बेमान होतील आणि पक्षाचं बटन दाबलं तर भावाला बेमान होतील. हे दोघेही भाऊ वीस तारखेला एकमेकांसोबत बेमानी करणार आहेत. पक्षाला तरी बेमान होतील, नाहीतर भाऊ भावाला बेमान होईल. कारण यांना फक्त सत्ता पाहिजे, यांना फक्त निवडून यायचंय, यांना फक्त पैसा कमवायचा आहे. अरे ज्या विष्णुपुरीच्या दवाखान्याला, मेडिकल कॉलेजला नांदेडच्या श्री गुरु गोविंद सिंगजीच्या नावामुळे मेडिकल कॉलेज मिळाला, त्या सरकारी दवाखान्यातला मेडिकल कॉलेज काढून विष्णुपुरीला आणलं, पण चोवीस तासामध्ये चोवीस रुग्ण दगावण्याची घटना याच विष्णुपुरीला घडली होती. आणि आमदार साहेब तेव्हा आमदार पदावर असल्यामुळे रुग्ण सेवा समितीच्या अध्यक्षपदाचा बोर्ड तिथे लागलेला आहे. अरे रुग्ण सेवेचं अध्यक्षपद तुमच्याकडं आणि चोवीस तासात चोवीस माणसं दगावतात, या माणसांच्या प्राणाची काहीतरी किंमत तुमच्याकडे आहे की नाही आहे? माणसं मरतात, जनावरांना किंमत आहे पण मरणाऱ्या माणसांना किंमत नाही. त्या दवाखान्याच्या क्षमतेपेक्षा तिपटीनं चार पटीनं रुग्ण जातात. झोपायला बेड राहत नाही तर खाली पेशंट झोपावे लागतात. एका हॉस्पिटल मधल्या बेडची संख्या वाढवू शकले नाही. गोळ्या औषधांचा साठा मोफत वाटण्यासाठी येतो, ते बाहेर यांच्याच नाथनगरच्या मेडिकलमध्ये येऊन पडतो. डॉक्टरकडे गेलं तर चिठ्ठी देतात आणि ती चिठ्ठी घ्यायची आणि बाहेर रोडवर मेडिकलवर येऊन त्या चिठ्ठीचे गोळ्या औषधाची पिशवी घ्यायची. दवाखान्यात बाहेरूनच कंपाऊंडर किंवा नर्स बाई येते, पिशवी घेऊन आत जाते. आत गेल्यानंतर पेशंटला दिलं की नाही दिलं कोणालाच माहित नाही. तशीच पिशवी गोल फिरून पुन्हा त्यांच्या नातेवाईकाच्या मेडिकलवर येते. इतका काळा धंदा सुरू आहे.
गोळ्या औषधाचा भ्रष्टाचार सुरू आहे, त्यामुळे लोक पटापटा मरत आहेत. म्हणून काँग्रेस बीजेपीच्या नादाला लागायचं नाही, पंजाच्या धनुष्यबाणाच्या नादाला लागायचं नाही. एक अजून उमेदवार आहे आनंद बोंढारकर. आदरणीय भंतेजी किंवा रविकुमार पंडितजी त्याबद्दल बोलतील. बोंढारचं काय प्रकरण आहे? ते खोके एकनाथ शिंदेच्या खोकेवाल्या पक्षाचा माणूस आहे आणि फक्त खोकेचे पैसे वाटण्यावर निवडणूक जिंकण्याचं स्वप्न बघतोय. तिसरा उमेदवार आहे, ते स्वतःला अपक्ष म्हणतो, दिलीप कंदकुर्ते, पण तो अपक्ष नाही आहे, तो आर एस एसचा उमेदवार आहे. निवडणुकीच्या वेळेला राजीनामा देतो, हकालपट्टी करून घेतो, अपक्ष म्हणून उभा राहतो. आपल्या बहुजनांच्या अल्पसंख्याकांच्या वस्त्यांमध्ये येऊन म्हणतो मी अपक्ष आहे, हजार रुपये घ्या, मतदान द्या. गेल्या निवडणुकीत चाबी निशाणी होती, आता शेगडी निशाणी घेतली, गॅस शेगडी. म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन हो गॅस वाचून. अरे आम्हाला कन्फ्युजन व्हायला गॅस शेगडी मधला आणि गॅस सिलेंडर मधला फरक आम्हाला माहित आहे. आता आम्ही शिकलेले सवरलेले समाज घडलेलो आहोत. या पद्धतीने मूर्ख बनवण्यासाठी ते प्रयत्न करतात. पण तुम्हाला सांगतो, शेगडीवाला कॅन्डिडेट अपक्ष नाही, तो आर एस एस वाल्या चड्डी गँगचा आहे. आर एस एस वाल्यांनी त्यांना उभं केलेला आहे. एकीकडे बीजेपीला आनंद बोंढारकरला आघाडी म्हणून आणि दुसरीकडे आर एस एस वाल्यांनी दिलीप कंदकुर्तेला उभं केलं. हे तिघही पर्याय नाही. आपल्या विधानसभेमध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या स्वाभिमानी नेत्याचा, स्वाभिमानी पक्षाचा, स्वाभिमानी कार्यकर्ता उभा आहे. म्हणून आपल्या मतदान कोणाला आपल्याला फुकटात पैशानं, लालचनं, भीतीनं द्यायचं नाही. विष्णुपुरी इतक्या धनदांडग्याकडे राहून सुद्धा लोकसभेला वंचित बहुजन आघाडीला भरमसाठ मतदान तुम्ही दिलेलं आहे. विधानसभेला आम्ही आलो नाही, प्रचार केला नाही, सभा झाली नाही, तरी तुम्ही भरमसाठ मतदान दिलं. या लोकसभेला सुद्धा भरमसाठ मतदान दिलं. मी विष्णुपुरी मधल्या ओबीसी, मुस्लिम आणि गरीब ओबीसी मराठा, गरीब मराठ्यांना सांगू पाहतोय, अरे आमच्या आंबेडकरवादी चळवळीतल्या या लोकांकडून शिका. कोणाच्या बापाला न भीता आपल्याला हवं त्या स्वाभिमानी पक्षाला मतदान करण्याची हिंमत हे आंबेडकरवादी समूहाने दाखवलेली आहे. आप सब हिम्मत करने वाले हो.
चाचा पांच साल में कब्रिस्तान का ईदगाह का मसला हल नहीं हुआ, फिर से एक बार क्यों उसको मौका देना चाहते हो? आपको मैं यकीन के साथ कहता हूं, एक बार एक बार बाबा साहब अम्बेडकर के वंचित बहुजन आघाड़ी के उम्मीदवार पे यकीन जता कर देखो, जो काम पचास साल में नहीं हुआ एक साल में करके बताएंगे, आपके मसले हल करके बताएंगे। हिम्मत करो, मुसलमान किसी के बाप से नहीं डरता। मुसलमान मुसलसल ईमान की ताकत है, सिवाय अल्लाह के मुसलमान किसी को नहीं डरता। हमारे ईमान की पुख्ता ताकत हमें मजलूमों के साथ खड़े रहने का हुक्म देती है। आज मजलूम जमातें लड़ने के लिए बाहर निकल गई, आप किसका इंतजार कर रहे हो? एक कदम बढ़ाओ। अम्बेडकरवादी समाज बाएं फैलाए, आपको गले लगाने खड़ा है। किसी के बाप का डर नहीं है, ये मुल्क किसी के बाप की जागीर नहीं है। ये देश संविधान से चलता है, कानून से चलता है। या राज किसी का है तो संविधान का राज है, कानून का राज है, बाबा साहब के आईन का राज है। आपके साथ सियासी तौर पर तो आएंगे, समाजी तौर पर, माशी तौर पर भी हम एक साथ जुड़ जाएंगे तो हमारी हर लम्हा हर जगह तरक्की हो सकती है। जो मरने के बाद की आरामगाह का इंतजाम नहीं कर सकता, वो जीते जी हमारे बच्चों के मुस्तकबिल के लिए कुछ नहीं कर सकेगा। इसलिए आप लोगों को हाथ जोड़ के गुजारिश है, गुमराह मत होइए, किसी को डरने की जरूरत नहीं है। एक सौ उनासी मराठा समाज के आमदार विधानसभा में है, दो सौ अट्ठासी में एक सौ नवासी एक जाति के आमदार हैं, फिर भी सबसे ज्यादा खुदकुशी करने वाले महाराष्ट्र में, मराठवाड़ा में सबसे ज्यादा खुदकुशी होती है। देश में सबसे ज्यादा आत्महत्या महाराष्ट्र में है, महाराष्ट्र में से भी मराठवाड़ा में है, मराठवाड़ा में से भी नांदेड़ जिले में सबसे ज्यादा आत्महत्या एक नंबर दो नंबर पे नांदेड़ है। आत्महत्या करणाऱ्यांच्या यादीमध्ये ऐंशी टक्क्याहून जास्त आत्महत्या करणारे शेतकरी हे अल्पभूधारक गोर गरीब मराठा शेतकरी आहे। बाबा एकशे एकोणऐंशी घराण्यातले आमदार मराठा समाजात येऊनही गोरगरीब शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यापासून थांबू शकले नाही. एमपीएससी युपीएससी मध्ये नंबर नाही लागला तर आत्महत्या करणारे अर्ध्याहून जास्त विद्यार्थी सुद्धा याच गरीब मराठा कुटुंबातले आहेत. अरे तुम्ही आमदार त्या बघू नये, माझ्या गरीब मराठा शेतकऱ्याला वाचू शकले नाही, गरीब मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांना वाचू शकले नाही. तुम्ही आमच्या बहुजनांचा, बौद्धांचा, मुसलमानांचा काय कल्याण करणार आहात? ये तुम्हारे बस की बात नहीं है. अब ये कुर्सी तुमको छोड़नी पड़ेगी. अब इस देश का बहुजन, इस देश का अल्पसंख्यक, इस देश का ओबीसी, इस देश का गरीब मराठा जाग गया है. हम अपनी हिस्सेदारी खुद लोग कर लेंगे. येणाऱ्या वीस तारखेला गॅस सिलेंडर या निशाणीवर बटन दाबून आपल्याला वंचित बहुजन आघाडीच्या बाळासाहेब आंबेडकरांच्या उमेदवाराला विधानसभेमध्ये पाठवायचे. यांच्यावर नाही, आता आपला प्रतिनिधित्व आपणच निवडून सभागृहात पाठवायचे, एवढी विनंती करतो. आदरणीय भीमराव साहेबांना.